नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर आपण इथे बघणार आहोत. जालना बाजार समिती जात नंबर तीन, आवक दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सोलापूर जात शरबती, आवक नऊशे पाच क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती, आवक चारशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती, आवक चारशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात शरबती, आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर एक हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळते. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक आठशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे अकरा आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल, आवक नऊशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे दोन, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे चाळीस, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पंचावन्न, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात दोन टू वन एट नाईन, आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे गव्हाचे जिल्हानिहाय दर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.